नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपली कालच्याला जी शेरडी आलेली तुम्हाला मी दाखवली, त्या शेरडीचा आपण चिक काढलेला आहे. कालच्याला काय चिक काढला नव्हता, शेळीच्या असं आज जास्तच दूध दिसत होतं, त्यामुळे मला वाटलेलं कालच्याला की करडं पिऊन टाकतील तिचं दूध, तर करडांना काय सरलं नव्हतं. मग त्यामुळं सकाळी मी त्या शेरडीचा चिक काढला आणि आता आईने तो चिक बनवलेला आहे. आता तो तुम्हाला बघायचा आहे. चला तर मग. तर पहा मित्रांनो, आजच्याला आपली ही बुट्टी मेंढी म्हणजे हे जे बकरं दिसते त्याला आजच्याला पिल्लू होणार आहे. ते यायला झालेलं आहे बकरं म्हणजे. हो का, तुम्हाला जवळून दाखवतो मित्रांनो. हे जे आपलं बकरं आहे ना, त्याला आजच्याला पिल्लू होणार आहे बहुतेक, म्हणजे आजच्याला हे येणार आहे. तसंच हा बघा आकोबाईचा बोकड नुसताच माझ्या मागं पळतोय. आकोबाईचा झालेला, आता तेव्हा झालं तेव्हा खूप बारकं होतं मित्रांनो. त्या व्हिडिओ पाहिला नसेल तर आपला व्हिडिओ नक्की जाऊन बघा. ही पहा जाळी माझ्याकडे यायला बघते, ही मी जाळीच्या बाहेर उभा आहे आणि यायला बघते माझ्याकडे. तर मित्रांनो, हीच आपली कालची मोरी शेळी. तर ह्या शेळीला ही झालेली पिल्लं आणि ह्या पिल्लांना मला वाटलं कालच्याला दूध पिऊन टाकतील सर्वत्र, ही काय दूध पेली नाही. त्यामुळं आज सकाळी कासात भरपूर दूध दिसल्यामुळं या शेळीचं आपण दूध काढलं सकाळी मी स्वतः, आणि त्याचा आईने चिक आता बनवाय टाकलाय. ते तुम्हाला बनवतानाच दाखवायचं होतं पण ते नाही दाखवाय गावलं. पण आईने कसा बनवला हे आपण आईला बोलाय नक्कीच लावू, तर तुम्हाला तेही दाखवायचं आहे. आई गेले आता पाण्याला, आई आल्यावरती ते बघणार आहे तुम्ही. ही आता शेरडी, तवर तुम्ही आपली मेंढरं बघून घ्या. ही बघा मेंढरं सर्वत्र अशी बसलेली आहेत. कालच्याला काय मित्रांनो बसत नव्हती, पण आता त्यांना सवय झाली. दुसरा दिवस आहे आजचा शेतातला आणि त्यामुळं सर्वत्र अशी बसलेली आहेत. तर हे बघा, काल ह्या बकऱ्याला खूप त्रास झाला होता. पिल्लू निघतच नव्हतं, डोकं खूप मोठं होतं, त्यामुळं पिल्लू काय निघत नव्हतं, बकऱ्याला भरपूर त्रास झाला. तर आजच्याला बघा, आजच्याला मस्त सुखासुखी बकरं बी छान आणि त्याचं कोकरू बी छान. बघा कोकरू आता पळायला लागले, आता कोकरू चांगलं झाले. काल ते त्याला उठता येत नव्हतं, पण आजच्याला ते चांगलं पळू शकतं, पळण्याजोगं झाले. आणि हा आपला खंड्या, खंड्या बघा, खंड्या खंड्या आता खूप मोठा झालेला आहे. खंडू शेठ, खंडू शेठ भरपूर मोठा झालाय बघा.
खंडू शेठ आळस काढतोय त्या अंगातला. हे बघा किती मस्त कलर मित्रांनो, भरपूर कलरचं, ह्याला भरपूर कलर. बघा आक्कोबाईचा बोकड आला. ए, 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 ए. <laughs> बघा, आणि ही मुंगळी तर पाचणी असल्यामुळं ही तर मला तर काय बसून बी देत नाही राव. हे बघा, ही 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 दिसते का, ही तर नुसती अंगाव अंगाव येतात. बघा सगळीच दोन्ही बी माझ्याजवळ आलेत आता, दोन्ही बी. हे पाच नाही मित्रांनो, काही हे पाच नाही. आणि हा अक्कोबाईचा बोकड घेतलेला आहे, पण त्याला बी माझा लळा लागला आहे. ते बी येतं माझ्याकडं पळत. मी जाळीत आलो की मायापाशीच येतात, माझ्या मागच लागतात नुसती. त्यांना वाटतं दूध ह्याने शिर्डीचं दूध पाजावं आम्हाला. तर मित्रांनो पहा, हे आपलं संपूर्ण जाळी बघा. ही शिर्डी आजारी, ह्याचं काय खरं नाही, गॅरंटी नाही आहे, भरपूर आजारी झाले मित्रांनो. हे बघा ही जाळीतली बकरी. तर शिर्डीला नेमकं काय झालंय बघूया आपण, चला. तर ही जी आपली शिर्डी आहे मित्रांनो, हिला खूप बघा काय अवस्था झाली बिचारीची. खूप औषधी केलं मित्रांनो, पण काय तिची नो गॅरंटी आहे. तिला धंडळत होती ती, म्हणजे जुलाब होत होतं तिला भरपूर. असं जुलाब होऊन ती फार खंगून गेली. तिला आता तिची इतकी बेकार अवस्था झाली की तिला उभंसुद्धा राहता येत नाही आहे. आणि त्याच्यासोबत भरपूर असं नुकसानही होत आहे मित्रांनो. आणि हा आपला जाऊ दे आता, चला. हा आपला अक्कूबाईचा बोकड बघा, आला वावरात निवांत जागा गावते राव, निवांत झोपलेला असतो शेठ. काल बी झोपला होता, आज बी झोपलाय. प्रत्येक ब्लॉगमध्ये हा झोपलेलाच गावतोय आपल्याला. या उन्हाळ्यामध्ये बघूया आपण ह्याला किती बोली लागते. आमचा वाडा मावळाला गेला की तिकडं भरपूर गिऱ्हाईक असतात आणि ती अशी आमची बोकडं विकत घेतात. त्यामुळं तेही तुम्हाला मी नक्कीच दाखवल, आपला बोकड कितीला विकला गेला, कितीला मागितला, हे संपूर्ण आपलं ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मी देणार आहे आपल्या बकऱ्यांची. तुम्ही आपलं ब्लॉग कंटिन्यू बघत जा. बघा आपलं भिराड आणि ही बघा कोंबडी, कोंबडी बसवली आहे मित्रांनो, म्हणजे अंड्यावरती. पहा तिला एक पिल्लू झाले खूप मस्त. हे बघा कालच्याला जलमलेलं आहे पिल्लू आहे. अजून कोंबडीच्या खाली भरपूर अंडी आहेत, तिची संपूर्ण पिल्लं निघल्यावरती ते तुम्हाला मी दाखवेल. बघा हे कालच्याला जलमलंय. हो का, ह्या कोपऱ्यात आहे, हो का, एकच झालंय आता, अजून होतेल तेही तुम्हाला दाखवेल नक्कीच. मेन मुद्दा म्हणजे आपला खरूज. खरूज मग इथे चुलीवरती आईने शिजाय घातलाय, मला इथं थांबवलंय आणि आई गेले. थांबल्या सरशी म्हणलं आपण असं बसण्यापेक्षा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या आपल्या पब्लिकला काहीतरी दाखवावं, काय या विषय असतो आमचा. तर आजच्याला आपला खरूज शिजतोय. आईने आल्यावरती आईची थोडी माहिती घेऊया आणि हा खरूज कसा केला, काय केला, आणि खरूज झाल्यावरतीही तुम्हाला मी व्हिडिओ नक्कीच दाखवेल.
बघा. तर मित्रांनो बघा, आपण याला असा जाळ लावलेला आहे आणि जाळ लावल्यामुळं ह्याच्या आतमध्ये बघा तवा आहे आपला, तवा खूप खोलगट तवा आहे. त्यामध्ये एक पातेलं ठेवलं आहे छोटंसं, पातेल्याच्या वर खरूज आहे पातेल्यामध्ये त्या छोट्याशा. आणि हे बघा हे उकळतंय, बघा पाणी कसं उकळतंय. खास आपला चुलीवरचं जेवण असतं वाड्यावरती, खास चुलीवरचं जेवण. आणि इकडलं चुलीवरचं जेवण खायला तुम्हाला नक्की आवडत असेल तर आपल्याला कमेंट ही तुम्ही नक्की करत जा पब्लिक. तुम्ही कमेंट केल्या वाचून खूप मस्त वाटतं यार. तर बघा हे आपला खरूज शिजतोय, अजून अजून काय आई आलेली नाही, तोपर्यंत तुम्ही बघून घ्या आपला खरूज कसा शिजतोय. इकडून बघा, इकडून जाळ कसा लागलाय, जाळ खूप कडक लागलाय यार. तर मित्रांनो बघा आपला खरूज झालेला आहे. हा पहा, मी थोडासा खायला घेतलाय, व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही, आता खायला घेतल्यावर ते लक्षात आलं. हा पहा, हा खरूज आपला तव्यामधला तयार झालेला आहे. कोरलेलं दिसतंय तिथला मी घेतलेला आहे. अर्ध बुगलं भरून आपला खरूज झालेला आहे शेरडीची याचा. हे बघा हा खरूज आहे. अशा पद्धतीने आई गेले धुणं धुवायला, लक्षातच नाही मित्रांनो आईचा व्हिडिओ घ्यायचा. तर आपला संपूर्ण दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला मी नंतर दाखवेल. आता हा आपला खरूज. तर मित्रांनो दुपारचा व्हिडिओ काय तुम्हाला दाखवता आला नाही, आता मी गेलतो आहेच बाहेर. तर आता बघा संध्याकाळचं वातावरण आहे, पडकामध्ये बकरी थांबलेली आहेत सर्वत्र. ही पडकामध्ये सर्वत्र अशी मेंढरं थांबले ते. आणि पडकात भरपूर चारा आहे, खाते ते चारा. आता आता थोड्या वेळात जाळीतच घालायचे ते, त्यांना जाळीतच घालायला न्यायचे. तर मित्रांनो तुम्हाला जर आपले बकऱ्याचे गावाकडच्या वातावरणाचे व्हिडिओ जर आवडत असतील तर Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करत जा. बघा शेरडा बेरडा भरपूर, संध्याकाळचं वातावरण मित्रांनो खूप सुंदर. पहा सूर्य डुबत चाललाय, म्हणजे सूर्य आता पूर्णपणे डुबत चाललाय, अंधार होत चाललाय. पहा किती मस्त वातावरण वाटतंय आत्ताचं. हे पहा मित्रांनो खूपच मस्त वाटतंय यार, मोबाईलमध्ये खूप भारी दिसते वातावरण.